लक्ष्मीच्या नावानं.
कोणीही विरोध विरो- विरोधात समोरच्या बाजूला वि- उमेदवार असू देत, मुश्रीफ साहेबच या विभागाचे आमदार होणार.
मुश्रीफ साहेब मोठ्या मताधिक्याने निवडून येतील ही सर्वांच्या आशीर्वादाने ही काळभैरी चरणी अ, आमची प्रार्थना आहे.
निवडून येतील साहेब, निवडून येतील जास्तीत जास्त मतांना, असं साकडं आम्ही काळभैरी चरणी घातलेलं आहे.
विरोधकांना असा प्रश्न विचारायचा आहे की ह्या काळभैरीच्या मंदिरात येऊन त्यांनी दाखवावं की त्यांनी काय काम केलेलं आहे आणि कुठल्या आधारे हे इलेक्शनसाठी तुमच्याकडं मतं मागणार आहेत.
गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा व प्रमुख मंडळींचा आज पक्ष कार्यालय येथे मेळावा पार पडला. शहरातील हर एक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी निवडणुकीत मंत्री मुश्रीफ यांना कागल विधानसभा मतदारसंघात कशा प्रकारे मताधिक्याने निवडून आणता येईल यावर चर्चा व नियोजन करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर मुश्रीफ यांचे दोन शब्द मनातले ह्याच्या प्रत लक्ष्मी मंदिर व काळभैरी मंदिर येथे ठेवून मंत्री मुश्रीफ यांच्या विजयासाठी साकडे घातले. याच अनुषंगाने Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी काही प्रमुख मंडळींशी संवाद साधला व अधिक माहिती जाणून घेतली.
काळभैरीच्या नावानं, काळभैरीच्या नावानं, लक्ष्मीच्या नावानं. काळभैरी बाळभैरी बहिणीच्या नावानं, काळभैरीच्या नावानं.
खऱ्या अर्थानं दसऱ्याच्या निमित्तानं गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या सर्वांचे नेते पालकमंत्री हसन मुश्रीफने गडहिंग्लज आणि कागल विभागाकरता नेमकं शहराच्यासाठी विकासाकरता आणखी का संपूर्ण नागरिकांच्या विकासाकरता नेमकं काय केलं याचं दोन शब्द म्हणून एक त्याने एक कार्यक्रम जाहीर केला आहे, त्याचं पत्रक काढले. ते आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती सर्व गावातल्या नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आज केला. आज मिटिंगमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी अक्षरशः कशा पद्धतीची उद्याची इलेक्शन विधानसभेची रणनीती असावी असे सर्व महिला भगिनींनी तरुणांनी सूचना केल्या. त्या पद्धतीनं गडहिंग्लज शहरामध्ये साहेबांनी केलेल्या कामाची पोचपावती जर द्यायची असेल तर गडहिंग्लज शहरातला एक आणि एक मतदार हा साहेबांच्या पाठीमागे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे कसे उभे राहील असा प्रयत्न भविष्य काळामध्ये येत्या आचारसंहिता लागल्याच्या नंतरची सुरुवात राहणार. त्याची सुरुवात आजचपासून आपण नागरिकांच्यापर्यंत साहेबांचं काम, राष्ट्रवादी काँग्रेसचं काम आणि घड्याळ पोहोचवण्याचं काम आज या शुभमुहूर्तावरती आपण करतोय. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही विरोध विरोधात समोरच्या बाजूला उमेदवार असू देत, मुश्रीफ साहेबच या विभागाचे आमदार होणार आणि त्यांना निवडून आणण्याचा संकल्प सर्व शहरातल्या नागरिकांच्यासह येता येताच बिरदेवाच्या या खाटीक समाजाने देखील आम्हाला त्यांच्या देवाचा आशीर्वाद दिला की साहेबांनी आमच्या या मंदिराचं भवनाचं काम केलं आहे, आम्हाला जवळ तीस लाख रुपयाचा निधी या समाजाला दिला आहे.
महामंडळ स्थापन.
निश्चितपणे त्याचं महामंडळी स्थापन केलं, त्यांनी आज साखर वाटून वाटेत आमचं तोंड केलं, याचाच अर्थ हा शुभशकून आहे. गडहिंग्लज शहरामध्ये मुश्रीफ साहेबांच्या शहर गडहिंग्लज कागल विभागामध्ये मुश्रीफ साहेबांच्या शिवाय आमदार केला दुसरा पर्याय नाही, एवढं मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
खरोखर या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमचं दैवत आदरणीय हसन मुश्रीफ साहेब येणाऱ्या साहेबांनी जे लोकांच्या समोर आपल्या मनातील दोन शब्द जे साहेबांनी त्याचा लेख लिहिलेला आहे, आज खरोखर काळभैरी चरणी आज आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी नतमस्तक होऊन आदरणीय आमच्या नेत्यांना मोठ्या मताधिक्यानं साहेब कसं निवडून येतील, साहेब निवडून येतील जास्तीत जास्त मतांना असं साकडं आम्ही काळभैरी चरणी घातलेलं आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज राष्ट्रवादी कार्यालयातील सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी काळभैरी चरणी आज साकडं घातलेलं आहे की मुश्रीफ साहेबच आमदार होणार. मला विरोधकांना असा प्रश्न विचारायचा आहे की ह्या काळभैरीच्या मंदिरात येऊन त्यांनी दाखवावं की त्यांनी काय काम केलेलं आहे आणि कुठल्या आधारे हे इलेक्शनसाठी तुमच्याकडं मतं मागणार आहेत. तर आमचा साहेब कामाचा साहेब आहे, विकासाचा साहेब आहे. साहेबाशिवाय आमदार विचारच लोकांना स्पर्श करू शकत नाही असं.
संघामध्ये की मुश्रीफ साहेब हेच आमचे आमदार आणि आमचे नेते भावी काळातले असतील, कारण का त्यांचं कार्य, त्यांचं काम, त्यांचं नियोजन, महिलांच्यासाठी असणारं कार्य आणि विविध क्षेत्रामध्ये वैद्यकीय क्षेत्र असू दे, रस्ते असू दे, पाणी असू दे, मंदिराचं काम असू दे, हे मुश्रीफ साहेबांच्या शिवाय इतर कोणीच करायला नाही. तर ह्या कामाबद्दल, कामातून आणि आपल्या द कार्यातून मुश्रीफ साहेब हेच आमचे आमदार असतील, ही आमची काळभैरी चरणी प्रार्थना आणि आम्ही यशस्वीरित्या होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.